The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शासकीय विश्रामगृह DARWHA येथे लोकहित बहुजन पत्रकार संघाची निर्मिती करण्यात आली. आज आपण पाहतात माझ्यासोबत माझे इतर सहकारी आणि टीमसुद्धा उपस्थित आहे. आज दिनांक पाच जानेवारीला शासकीय विश्रामगृह येथे लोकहित बहुजन पत्रकार संघाची निर्मिती केली आणि या लोकहित बहुजन पत्रकार संघामध्ये आम्ही सर्व टीम सामील आहोत आणि माझ्याकडं या लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. तर यापुढे आम्ही लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या समस्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. यापूर्वी आम्ही प्रत्येक बातमी समाज जागरूकतेच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न केला, समाजाचे प्रश्न, समाजाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि हेच प्रकार किंवा हाच उद्देश ठेवून आम्ही लोकहित बहुजन पत्रकार संघाची निर्मिती केली आणि या बहुजन पत्रकार संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे दिल्यामुळे आता आणखीही माझी पत्रकारितेची जबाबदारी वाढलेली आहे असं मला वाटते आणि याच जबाबदारीला घेऊन मी आपणासमोर, समाजासमोर येईल आणि समाजाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील ते शासन दरबारी सरकार पुढे मांडण्याचा प्रयत्न माझा निरंतर राहील. यापुढे आम्ही लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून विविध उपक्रम किंवा विविध समस्या सोडवण्याचं काम करणार आहोत. तेव्हा आम्हाला आपलं सहकार्य आवश्यक आहे, तेव्हाच कुठे आम्ही आपले प्रश्न, आपल्या समस्या सोडवण्यास कार्यतत्पर राहू. तेव्हा आपले प्रश्न, आपल्या समस्या आमच्याशी सांगा, आम आम्हाला कळवा, आम्ही त्याला तोडगा म्हणून प्रशासनासमोर, शासनासमोर, सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करू. आणि या लोकहित बहुजन पत्रकार संघाला संघासोबत जर आपल्याला जोडायचं असेल तर आमच्या या सर्व टीममधील कोणत्याही सदस्याशी आपण संपर्क करू शकता. तर या प्रसंगी आज इथे लोकहित बहुजन पत्रकार संघाची निर्मिती झालेली आहे आणि माझ्यासोबत माझे संपूर्ण सहकारी आहेत. तर अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे दिल्यानंतर उपाध्यक्षपदाची जबाबदारी विमोदभाऊ मुदाने यांच्याकडे आलेली आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी बातचीत करूया. तर भाऊ, आज लोकहित बहुजन पत्रकार संघाची निर्मिती झाली आणि उपाध्यक्षपदाची जबाबदारी आपल्यावर आहे, काय सांगाल या प्रसंगी?
निश्चितच मी लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून जे आज तुम्ही आपण सर्वांनी मला उपाध्यक्षपदाची एक जबाबदारी दिलेली आहे. या अगोदरसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने मी समाजाचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत होतो आणि सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करत होतो. तेच आता लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या माध्यमातून सुद्धा जे समाजातील प्रश्न आहेत, समाजाच्या जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं निश्चितच या माध्यमातून सुद्धा काम करणार. आणि त्याचबरोबर जे सरकारी सरकार सरकारी याच्यामध्ये शासन दरबारी म्हणजे शासन प्रशासनामध्ये ज्या काही अडचणी साधारण व्यक्तीला त्या समजत नाहीत, त्या कुठे मांडाव्यात, कशा मांडाव्यात, म्हणून पत्रकारांची एक महत्त्वाची भूमिका असते की ते शासन दरबारी मांडत असताना ज्या समाजाच्या समस्या आहेत त्या शासन दरबारी मांडत असताना समाजातील जो दुवा आहे पत्रकार आणि ती संघटना, त्या माध्यमातून शासन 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 आणि प्रशासनाच्या माध्यमा म्हणजे कडे मांडण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. त्याचसोबत या पत्र पत्रकार संघटनेशी ज्या लोकांना काम करायचं आहे, ज्या लोकांना सदस्यत्व म्हणून स्वीकारायचं आहे, ते सुद्धा आमच्याशी संपर्क साधू साधू शकतात. त्यासाठी आमचे जे अध्यक्ष आहेत यांच्याशी आपण संपर्क साधावा. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि इथेच थांबतो.
आमच्यासोबत इतरही टीम उपस्थित आहे आणि आपण पाहत आहेत तर या लोकहित बहुजन पत्रकार संघाच्या टीममध्ये नवतरुण आपल्याला दिसत आहे. यांना प्रसिद्धी प्रमुख म्हणून ही जबाबदारी दिलेली आहे. तर काय सांगाल भाऊ या प्रसंगी?
सर्वप्रथम सर, मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही प्रसिद्ध प्रमुख ही जबाबदारी माझ्यावर टाकली, मी एक नवतरुण असूनसुद्धा. आणि निश्चितच मी आपल्या मार्गदर्शनाखाली माझा चांगलाच चांगला क माझ्या हातून पत्रकारितेमध्ये काम करण्याचा प्रयत्न करीन. याआधीसुद्धा मी पत्रकारितेमध्ये तळागाळातील लोकांचा आवाज उठून शासन दरबारी मांडून त्यांच्या व्यथा शासन प्रशासनासमोर ठेवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि यापुढेही मी हे सतत कार्य चालू ठेवणार आहे. आणि जी तुम्ही मला जबाबदारी दिली त्यामुळे मी भान ठेवील की आता माझी जे काम करण्याची जी पद्धत आहे यामध्ये बदल करून मी खूप याच याच्यापेक्षासुद्धा जास्त मेहनत घेईन आणि आपल्या समाजातील तळागाळातील लोकातील लोकांच्या समस्या, त्यांच्या व्यथा या कुठे ना कुठे शासन दरबारी मांडून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करील. आणि निश्चितच हे लोकहित बहुजन पत्रकार संघाची आज निर्मिती झाली, यामध्ये माझासुद्धा सहभाग आहे म्हणून मलासुद्धा खूप आज आनंद होत आहे. आणि त्याचप्रमाणे मी बहुजन समाजातील लोकांनासुद्धा हे म्हणेल की तुमच्या जर काही समस्या असेल, काही अडचणी असेल तर निश्चितच तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आम्ही त्या समस्यांना शासन प्रशासनासमोर मांडून त्या तुमच्या तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला कोणाला आमच्या पत्रकार संघाशी जोडायचं असेल तर तुम्ही निश्चितच आमच्याशी संपर्क साधा. आमचे पत्रकार संघाचे जे अध्यक्ष आहे लोकहित बहुजन पत्रकार संघाचे, निश्चितच तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आणि एवढे बोलून मी थांबतो.
सोबतच आमच्यासोबत आमच्या टीमचे आणि आमच्या संघामधील सदस्य संघातील पदाधिकारी आहेत अमोल भाऊ शिरसाट. तर आपल्याला या बहुजन पत्रकार संघामध्ये सचिवपदाची जबाबदारी दिलेली आहे, तर काय सांगाल या प्रसंगी?
आज लोकहित बहुजन पत्रकार संघ DARWHA याची स्थापना पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी झालेली आहे. तर याचे अध्यक्ष श्री खिल्लारे साहेब यांनी माझ्यावर सचिवपदाचा जबाबदारी दिलेली आहे. तर हे सचिवपदाची जी जबाबदारी दिलेली आहे याची मी पूर्णपणे जाणीव ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचा प्रयत्न करील. आणि माझं जे याच्यापूर्वी मी काम कुठल्या प्रकारचं केलेलं नव्हतं, पण खिल्लारे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली मी आज स सध्या काम करत आहे. तरी धन्यवाद देतो मी आपल्याला आणि इथे बोलून मी माझे थांबतो शब्द.
सर्व टीमनी आपापल्या भावना व्यक्त केलेल्या आहे आणि या लोकहित बहुजन पत्रकार संघाशी जुळायचं असेल तर आपण आमच्याशी बिनधास्तपणे संपर्क करू शकता आणि आपल्या समस्या, आपल्या प्रश्न सोडवण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद.